स्वर आणि सूर ह्यांचा संगम असलेली स्वरंग एंटरटेनमेंट या संस्थेचा 30वा वर्धापन दिन 10 ऑगस्टला शिवाजी मंदिर दादर या ठिकाणी होणार आहे. या संस्थेने गेली 3 दशके सुपर शोच्या माध्यमातून मराठी आणि हिंदी संगीत विश्वात आपली वेगळी ओळख निर्माण केली. या संस्थेचे संस्थापक आणि व्हॉइस ऑफ किशोर कुमार या नावाने जे ओळखले जातात असे रमेश दासगावकर यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या एका आदेशावरून आपल्या कार्यक्रमाला कशी सुरुवात केली ऐकूयात.
नमस्कार. माझी सुरुवात एक गायक म्हणून झाली. अनेक कार्यक्रमामधून मी गायन माझे सादर केले. पुढे दिदार सिंग ऑर्केस्ट्रामध्ये मी 10 वर्ष संयोजक व गायक म्हणून काम केले. हे सगळं करीत असताना मी GKW कंपनीत नोकरी करत होतो. 1994मध्ये GKW company बंद झाली आणि त्यानंतर माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रोत्साहनाने मी त्यांचा आशीर्वाद घेऊन माझ्या सुपर शो या नावाच्या वाद्यवृंदाला सुरुवात केली आणि आमची स्वरंग ही कंपनी सुरू केली. आणि स्वरंग ह्या कंपनीला ह्या 2025ला 30 वर्ष होत आहेत. तर आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तो कार्यक्रम आहे शिवाजी मंदिर दादर येथे 10 ऑगस्टला.